श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मिठाच्या डब्यात टाका ही एक वस्तू. हा मिठाचा उपाय जो कोणी करेल त्याचे सर्व दुःख त्रास दूर होतील. तर मित्रांनो, आपल्या घरातील मिठाच्या डब्यात गुपचूप ठेवा ही एक वस्तू. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात पैशाचा पाऊस पडेल. तुमच्याकडे काचेचा किंवा चिनी मातेचा मिठासाठी डब्बा नसेल तर आजच या मिठाच्या डब्याची व्यवस्था करा, ज्यामध्ये तुम्हाला मीठ भरावे लागले. कारण आज आपण जो उपाय पाहणार आहोत त्या उपायाने आणि त्या उपायात शुक्रवारी किंवा सोमवारी मिठाच्या डब्यात एक गुप्त गोष्ट लपवावी लागते. याबद्दल तंत्रशास्त्रात लिहिलेलं आहे आणि ती गोष्ट मिठाच्या डब्यात लपवताना तुम्हाला तुमच्या मागील गरिबी, त्रास, समस्यांपासून मुक्ती तर मिळेलच, पण तुम्हाला तुमच्या जीवनात खूप सुख, समृद्धी, ऐश्वर सुद्धा मिळेल. एक गोष्ट समजून घ्या मित्रांनो, एखाद्या व्यक्तीच्या घरातील मिठाचा डब्बा थेट संबंध हा व्यक्तीच्या आर्थिक परिस्थितीवर करतो. ज्योतिषशास्त्रात स्पष्टपणे लिहिले गेले आहे की एखाद्या घरातील मिठाचा डब्बा रिकामा झाला तर त्या घराच्या परिस्थितीशी मोठा फरक पडतो आणि त्या घरातील वास्तुदोषही वाढू लागतो. मित्रांनो बघा, आपण असं गृहीत धरूया की तुम्ही जर मिठाच्या काही काळजी घेतली नाही तर तुम्हाला तुमच्या जीवनात अत्य अनेक प्रकारच्या समस्या समोर जावे लागते. पण दुसरीकडे जर तुम्ही मीठ घेऊन तंत्रशास्त्रात लिहिलेले उपाय केले तर तो मित्रांनो विश्वास ठेवा, तुमची तिजोरी पैशाने भरून जाईल. शिवाय तुमच्यावर संपत्तीचा वर्षाव होईल. तुमच्या येणाऱ्या अनेक वेड्या संपत्ती राज्य करतील. मित्रांनो, व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्यासाठी माझी तुम्हाला एक विनंती आहे, आजचा व्हिडिओ लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक काळजीपूर्वक बघा, शेवटपर्यंत न थांबता पहा, कारण हा व्हिडिओ पहिल्यानं पाहिल्यानंतर माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर नक्की बसेल. तसेच तुम्ही जर माता लक्ष्मीचा मान सन्मान ठेवत असाल तर या व्हिडिओला एक लाईक आणि नक् शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय माता लक्ष्मी लिहा. मित्रांनो, मीठ हे एक अशी साधी गोष्ट आहे आणि मीठ हे जवळजवळ प्रत्येक स्वामी समर्थ किंवा जय माता लक्ष्मी नक्की लिहा. मित्रांनो, मीठ हे एक अशी साधी गोष्ट आहे आणि मीठ हे जवळजवळ प्रत्येक घरात असते, परंतु प्रत्येक व्यक्तीला मिठाचे उपाय कसे करावे हे माहीत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तंत्रशास्त्रांमधील मिठाचे ते उपाय सांगणार आहे. जर तुम्ही हे उपाय योग्य पद्धतीने केले, योग्य वेळी केले तर तुम्हाला माता लक्ष्मीचे वरदान आणि आशीर्वाद नक्की मिळेल. मित्रांनो, जीवनात चमत्कारिक आणि सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी हा उपाय पहा. मित्रांनो पहा, तंत्रशास्त्राचा चौपन्नव्या अध्यायात स्पष्टपणे लिहिले आहे की माणसाच्या जीवनात अन्नाची चव मिठाशिवाय अपूर्ण असते.
त्याप्रमाणे मनुष्याचे जीवन, त्याचे संपूर्ण आयुष्य मिठाशिवाय अपूर्ण मानले जाते. कारण मिठाचा संबंध केवळ घरातील वास्तुदोषात असतो नाही, तर त्या व्यक्तीची आर्थिक स्थिती दर्शवते. वेद पुराणातही स्पष्टपणे लिहिले आहे की एखाद्या घरात मिठाचा डब्बा रिकामा राहिला तर त्या घरात माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळत नसतो आणि ज्या घरात मिठाचा योग्य वापर केला जात नाही त्या घरात कधीही प्रगती होत नाही. त्या घरात समृद्धी आणि प्रगतीचा मार्ग नेहमी दूर असतो. मित्रांनो, तुम्हाला मिठाच्या संदर्भात त्या छोट्या छोट्या गोष्टींची माहिती मी देणार आहे ज्यामध्ये तुम्ही विशेष काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून तुम्ही दैनिक जीवनात येणाऱ्या समस्यांपासून नेहमी मुक्त राहाल. गरिबीपासून दूर होण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. तुमच्या घरात गरिबी पसरली असेल तर तुमच्या घरातील सर्व व्यक्तींशी एकमेकांशी जमत नसेल तर तुमच्या घरातील व्यक्तींना त्यांच्या कामात अनेक समस्या समोर जावे लागते. तुमच्या घरातील प्रगती, आशीर्वाद पूर्णपणे थांबले असतील तर हे उपाय नक्की करा. जर तुम्ही गुरुवारी वगळता तुमच्या घरातील लादी फरशी पुसत असाल तर त्या पाण्यात मिठाचे खडे टाकून फरशी पुसावी. गुरुवारी कधीही घरात साफसफाई केली जात नाही आणि जर तुम्ही गुरुवारी तुमच्या घरात साफसफाई केली तर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा येईल. गुरुवारी न वगळता कोणत्याही दिवशी गुरुवारी न वगळता कोणत्याही दिवशी तुम्हाला हवे आहे तेव्हा घर पुसून टाकू शकता. त्या पाण्यात खडे मीठ अवश्य टाका आणि त्या पाण्याचा संपूर्ण घर पुसून टाका. जर तुम्ही असे केले तर तुमची प्रत्येक वेळी वेळ पुसताना तुमच्या घरातील कितीही नकारात्मक ऊर्जा असेल ते दूर होईल आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा वास करेल आणि ज्या घरात सकारात्मक ऊर्जा असते, देवी लक्ष्मी त्या घरात वास करते, त्या घराची प्रगती शंभर टक्के होत असते. आता समजा तुमच्या आयुष्यात पैसे येणं बंद झाले आहे तर कठोर परिश्रम करता, कष्ट करता, पण तुम्हाला फळ मिळत नाही. त्यासाठी एक विशेष उपाय करा. तुम्हाला काय करावे लागेल? गुरुवारी झोपण्यापूर्वी एक गोष्ट करा. एक साधा काचेचा ग्लास घ्या, त्यात गंगाजल आणि शुद्ध जल भरा आणि त्या गंगाजलाच्या पाण्यात एक चम्मच पांढरे मीठ टाकायचे आणि हा ग्लास लाल कपड्याने वरून टाकायचा आहे. म्हणजे ग्लासला लाल कपडा बांधायचा आहे आणि हा ग्लास तुमच्या हॉलमध्ये नेतृत्व नेतृत्व दिशेने कोपऱ्यात ठेवा किंवा तिथे जागा नसेल कोणत्याही कोपऱ्यात ठेवा. फक्त आग्नेय कोपरा सोडून. तुम्हाला हा उपाय करताना पाणी दर पंधरा दिवसांनी बदलत राहायचे आहे आणि त्यात एक चमचा मीठ त्यामध्ये टाकत राहायचे आहे. जर तुम्ही गुरुवारपासून हा उपाय सुरू केला आणि कायम करत राहिलात तर तुमच्यावर असा कोणताही दोष राहणार नाही आणि तुमच्या जीवनात प्रत्येक गोष्ट जे काही कष्ट करत असाल, त्या गोष्टी तुम्ही मेहनत घेत असाल त्याचे फळ तुम्हाला नक्की मिळेल आणि तुमच्या जीवनात खूप प्रगती कराल. मित्रांनो, आता आपण जो उपाय पाहणार आहोत रागीट ग्रह शांत करण्यासाठी हा एकमेव उपाय आहे. तुमच्यावर शनी दोष आहे, मंगल दोष आहे, या गोष्टीमुळे तुमच्या आयुष्यातील परिस्थिती अधिकच बिकट होत आहे. तर तुम्ही काय करावे? फक्त मंगळवारी किंवा शनिवारी दही खाताना त्यात चिमूटभर काळे मीठ मिसळा. मित्रांनो, जर तुम्ही असे केले तर तुमच्यावर जो जो काही शनी दोष असेल, मंगल दोष असेल, तुमची प्रगती साडेसाते साडेसातीमुळे थांबली असेल किंवा साडेसाती सतत चालू असेल तर ती दूर होईल होईल. पहा, दोष कधीही काढता येत नाही, पण शनिवारी मंगळवारी तुम्ही दही खाताना त्यात काळे मीठ टाकून खाल्ल्यास दोषाची तीव्रता हे नक्की कमी होऊ शकते. आता दुर्दैवापासून मुक्त होण्याचा उत्तम उपाय आहे. तुमचं दुर्दैव तुमच्यापासून दूर जावं असं वाटत असेल तर हा उपाय करा. हा उपाय केल्यावर तुमचं नशीब चमकेल नक्की. मग तुम्हाला साथ सुद्धा नशीब द्यायला लागेल. पण हा उपाय तुम्हाला गुरुवार सोडून दररोज करावा लागेल आणि हा उपाय किमान एकवीस दिवस करावा लागेल. गुरुवार सोडून एकवीस दिवस करावा लागेल. आंघोळीच्या पाण्यात एक चमचा पांढरे मीठ टाका आणि या पाण्याने आंघोळ करावी. फक्त डोळे डोके धुण्यासाठी हे पाणी वापरू नये आणि या पाण्याने सलग एकवीस दिवस आंघोळ केली की दुर्दैव दुर्दैव नशिबातून असू द्या की ते दुर्दैव तुम्हाला नक्की आराम मिळेल आणि ते निघून जाईल आणि तुम्हाला तुमच्या नशिबासुद्धा सुद्धा साथ द्यायला सुरुवात करेल. त्यानंतर तुम्ही जे काही काम करता त्या कामात तुम्हाला यश मिळायचे. मिठाबाबत काही लोकप्रिय उपाय आहे. माणसाने ते अंगीकरणाने करावे आहे. ते आपल्या गरिबीवर नक्की मात करू शकतो. तो लवकर श्रीमंत होऊ शकतो. हे मीठ तुमचे रातोरात नशीब उजळून काढतील. रातोरात नशीब बदलू शकते. पण मित्रांनो, हे नक्की लक्षात ठेवा, मनापासून आणि विश्वासाने केलेले कार्य हे नक्की यशस्वी होत असतात. मित्रांनो, मिठाचा हा पुढचा उपाय चुकवू नका. तुम्हाला जे तुम्हाला जे पाहिजे ते मिळते. तुम्हाला करोडोचा खजिना देखील मिळते. हा उपाय मनापासून शांतपणे आनंदाने करा. त्यात दिवसापासून तुमचे काम पूर्ण होईल. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला बाजारातून साधे मीठ विकत घ्यायचे आहे आणि घराच्या आग्नेय कोपऱ्यात म्हणजे पूर्व आणि दक्षिण दिशामधली दिशा इथे ठेवा. इथे ठेवायचे आहे आणि मीठ तुम्हाला सोमवारी किंवा कोणत्याही विशेष प्रसंगी किंवा अमावस्येला किंवा पौर्णिमाला किंवा इतर कोणत्याही विशिष्ट तिथीला तिथीला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जे पाहिजे ते घरात ते मिळेल. घराच्या आग्नेय कोपऱ्यात सात वेळा मीठ गोल फिरवा आणि या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र पुढील प्रमाणे आहे. ध्यान देऊन ऐका किंवा एखाद्या कागदावर किंवा वहीवर लिहून द्या. ओम श्री ही लक हिम लक्ष्मी भयो नमः. आपण आणखी एकदा सांगते तुम्हाला, ओम श्री ही लक्ष्मी भयो नमः.
आपण हा हे मिठाचे काचेच्या वाटीमधील ठेव. या मंत्राने ते मीठ सुद्धा सिद्ध करून, म्हणजे हा मंत्र एकशे आठ वेळा किंवा कमाल एकवीस वेळा तरी म्हणायचा आहे. त्या कोपऱ्यात एका दिवस मीठ ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी वाहत्या पाण्यात किंवा नदीत, तलावात फेकून द्या. मित्रांनो, ही ती दिशा आहे जी तुमच्या समस्या दडलेल्या असतात, तुमची गरिबी लपलेली असते, तुमच्या यशाचे रहस्य तिथे दडलेले आहे. संपूर्ण घराचे रहस्य या कोपऱ्यात दडलेले आहे. जर तुम्हाला ही ऊर्जा मिळवायची असेल तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी ते ठेवलेले मीठ उचलून नदीत फेकून द्यायचे आहे. असे करताना तुमच्या आयुष्यातील देखील मिठासोबत धुवून तुमचे जे मिठासोबत तुमचे दोष देखील, समस्या देखील मिठासोबत धुवून पाण्यात वाहून जाईल आणि तुम्हाला तुमच्या जीवनात सकारात्मकतेचा संदेश मिळेल. हा उपाय केल्यानंतर पहा, नक्की तुमच्या आयुष्यात चमत्कार होईल. तुमचं आयुष्य नक्की बदलून जाईल. शास्त्रानुसार असे मानले जाते की सध्या मीठ कधीही कोणाकडून घेऊ नये किंवा देऊ नये. जेव्हा तुम्ही तुमच्या घरातील मीठ संध्याकाळी दुसऱ्याला देता किंवा तुमच्या घरातील सुख समृद्धी निघून जाते, त्याबरोबर पीठ घे मीठ घेणारी व्यक्ती उद्ध्वस्त होते. म्हणून संध्याकाळी मीठ अजिबात घेऊ नये. मित्रांनो, आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा एखादी महिला घराची साफसफाई करते तेव्हा मिठाच्या पाण्याने दुपारी फरशी पुसते तेव्हा त्या घरात लक्ष्मी येण्याऐवजी लक्ष्मीचा वास होतो. परंतु जे घर सकाळी साफ केले जाते, शास्त्रानुसार असे मानले जाते की सूर्य उगवण्यापूर्वी घराचं दार उघडले पाहिजे, अन्यथा देवी लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करू शकणार नाही. तुम्ही म्हणूनच सकाळी लवकर दार उघडले पाहिजे आणि ते स्वच्छ केले पाहिजे. पुढील उपाय म्हणजे मित्रांनो, तंत्रमंत्र, वाईट शक्ती किंवा नजर. हा उपाय केल्याने दोन मिनिटात सर्व काही ठीक होईल. हा उपाय करण्यासाठी थोडे साधे मीठ घ्या. त्यानंतर सात अंगठक्या, सात लाल सुक्या मिरच्या घ्या, कोळशाची तुकडा आणि थोडीशी हळद घ्या. आता सर्व गोष्टी एका कागदात विडाळून थोडीशी हळद घ्या. आता सर्व गोष्टी एका कागदात विडाळून आणि वाईट नजरेसाठी आपल्या डोळ्यावरील सात डोक्यावरील सात वेळा फिरवा आणि शांतपणे अग्नीमध्ये ते जाळून टाका. मित्रांनो, घरी जा जाळल्यास तुमचा विश्वास बसेल की संपूर्ण नजर एका मिनिटात निघून जाईल. शंभर टक्के प्रभावी असलेला ते सिद्ध उपाय आहे. हा उपाय वाईट नजर दूर ठेवतो. तर तुमच्यावर वाईट नजर असेल तर हे तुम्ही यशा यशाच्या दिशेने वाटचाल करू शकता आणि स्वाभाविक आहे, कारण वाईट नजरेने आपण कधीही हा महा उपाय वाईट नजरेने आपण कधीही करू शकत नाही. मित्रांनो, हा महा उपाय नक्की एकदा करून बघा. मित्रांनो, तर व्हिडिओ छान वाटला असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर माहिती छान वाटली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.